नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB Marathi संवाद मध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो, आज एक आपली चिखली ऑफिशियल पेजवर या ठिकाणी एक भव्य घरगुती गणेश उत्सव या ठिकाणी रील स्पर्धा निशुल्क या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे, जेणेकरून चिखली तालुक्यातील व शहरातील जे घरगुती गणेश उत्सव आहे त्यांचं दर्शन सर्व गणेश भक्तांना व्हावं हा उद्दिष्ट या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवून आपली चिखली ही ऑफिशियल पेजवर या ठिकाणी ती रील स्पर्धा ठेवण्यात आलेली आहे. अधिक माहितीसाठी या पेजला या ठिकाणी आपण भेट देऊ शकता आणि संपूर्ण अटी व नियम या ठिकाणी राखून ठेवण्यात आलेले आहेत. या स्पर्धेमध्ये आपण सहभागी व्हा, आम्ही होतोय आणि तुम्ही पण व्हा.